निसर्ग पर्यावरणाची आजची अवस्था तशी बिकटच. नैसर्गिक संसाधनांची जेवढी निर्मिती होते त्यापेक्षा वापर कितीतरी जास्त. पण हे सारं लोकांपर्यंत कोण पोहोचवणार, कसं पोहोचवणार? अभिजित घोरपडे यांच्या मनात बराच काळ हे प्रश्न होते. मग त्यांनी वेगळ्या वाटेवर चालायला सुरुवात केली. त्याआधी सारं सुरळीत चाललं होतं. लोकसत्तासारखं अग्रगण्य वर्तमानपत्र, वरिष्ठ सहसंपादक हे पद, पत्रकारितेचा अठरा वर्षांचा अनुभव, हवामान, पर्यावरण हे विषय मराठी पत्रकारितेच्या केंद्रस्थानी आणण्याचं श्रेय, लेख, पुस्तकं असं विपुल लेखन, प्रतिष्ठेच्या रामनाथ गोयंका अवॉर्डसह अनेक पुरस्कार, महाराष्ट्रात वेगळी ओळख आणि नावही झालं होतं. तरीही मनात अस्वस्थता होती. या विषयात वेगळं काही करण्याची इच्छा होती. आणि मग सुरू झाला भवतालचा प्रवास.
मी लोकसत्तामध्ये वरिष्ठ असल्यामुळं टीम लीड करायचं काम करायला लागत होतं. पण मला तर माझे विषय हवामान, निसर्ग, पर्यावरण, शाश्वतता, वारसा हे सगळे घेऊन पुढे जायचं होतं. त्याचबरोबर वेगळा महाराष्ट्र उलगडायचा होता आणि तो जगापुढं आणायचा होता. त्याच्यामुळं पाच सहा वर्षांपासून मनात अस्वस्थता होती. अशा परिस्थितीत प्राज फाउंडेशननं देऊ केलेली सस्टेनेबिलिटी या विषयाची फेलोशिप घेतली आणि मी लोकसत्ताचा राजीनामा दिला. अशा प्रकारे दोन हजार पंधरा साली मी भवतालची वाट धरली.
दोन हजार पंधरा सालचा दिवाळी अंक ही भवतालची पहिली निर्मिती. पाठोपाठ अंकाची स्वतंत्र ओळख निर्माण होऊ लागली. विषय होते पाऊस, खडक, देवराई, ऐतिहासिक जलव्यवस्था, अधिवास, सूक्ष्मजीव, भूजल, सडेपठारे, माळराने, देवाणघेवाण, वाटा रस्ते, मार्ग. दिवाळी अंकाच्या साहित्यात भवतालच्या रूपानं वेगळ्या विषयाची भर पडली.
महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर महाराष्ट्र विचार समजून घेतला पाहिजे आणि हा महाराष्ट्र विचार मराठी साहित्यातून आपल्याला बऱ्यापैकी व्यवस्थितपणे समजावून घेता येतो. पण याच धारणेला अधिक विस्तारित केलं ते भवताल दिवाळी अंकांना. म्हणजे काय की महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर तुम्हाला इथली सडेपठारं समजून घ्यावी लागतील, इथला पाऊस समजून घ्यायला लागेल, इथला दगड नेमका काय आहे तेही समजून घ्यायला लागेल, इथल्या देवराया काय आहे ते समजून घ्यायला लागेल, इथली जलव्यवस्था काय आहे हे समजावून घ्यायला लागेल, इथल्या वाटा आडवाटा याही समजून घ्याव्या लागतील. आणि हा हे भवतालातले जे विषय आहे ते समजून घेतल्याशिवाय आपल्याला महाराष्ट्र समजणार नाही. त्या अर्थानं महाराष्ट्राचं वेगळ्या पद्धतीनं डॉक्युमेंटेशन भवताल दिवाळी विशेषांकांच्या निमित्तानं होतं आहे. त्यामुळं महाराष्ट्र समजून घ्यायचा असेल तर भवतालचे दिवाळी अंक वाचणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे असं मला वाटतंय.
भवताल नियतकालिकासोबत बीज गोळे उपक्रम, तज्ज्ञांशी संवादाचा कट्टा उपक्रम सुरू होता. पॅशन म्हणून हे सारं सुरू होतं, पण अजून आर्थिक मॉडेल गवसलं नव्हतं. काळ बदलला होता. केवळ नियतकालिकाच्या जोरावर आर्थिकदृष्ट्या उभं राहणं कठीण होतं. मग अभिजित घोरपडे यांनी सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात मीडिया सेल उभारण्याची जबाबदारी स्वीकारली. पण भवताल उभं करण्यासाठी लोकसत्तातून बाहेर पडलो आणि आपण भवताल सोडून वेगळंच काहीतरी करत आहोत ही सल मनात होती. त्यात कोविडची साथ आली. मग जगण्याचा प्रश्न बिकट झाला. त्यांनी शांतपणे विचार केला आणि इतर काहीही न करता फक्त भवतालच्या बळावर उभं राहण्याचं पक्क केलं.
मी मूळचा कंटेंटचा माणूस, त्यामुळे नाविन्यपूर्ण संकल्पना, त्यांची मांडणी, त्यांचं कम्युनिकेशन यामध्ये भरपूर गती होती, पण व्यवहार मात्र कळत नव्हता. त्यात कन्झर्वेटिव्ह पत्रकारितेची पार्श्वभूमी, त्यामुळे पैसा म्हटलं की कोशात जायचो. भवताल सुरू केलं तेव्हा मला असं वाटायचं की आपण चांगलं काम केलं की आपोआप पैसे येतात, पण तसं काही होत नसतं. त्यामुळं नव्याचे नऊ दिवस संपले आणि अनेक आव्हानं उभी राहिली. त्यातली तीन प्रमुख होती. एक तर भवताल सुरू ठेवणं, दुसरं म्हणजे त्याचं आर्थिक मॉडेल शोधणं आणि तिसरं म्हणजे आपला उमेदीचा काळ तर निघून जात नाही ना याबद्दलची धास्ती. पण तरीसुद्धा ठरवलं की आता उभं राहायचं ते फक्त भवतालच्या बळावर, कारण बरंचसं अंतर पोहून आलो होतो, त्यामुळं आता माघारी फिरण्यात काहीच अर्थ नव्हता.
पुढ्यात असलेली आव्हानं पाहता भवतालचा व्यापक प्रसार आवश्यक होता. कोरोना लॉकडाऊनच्या काळात भवताल कट्टा या फेसबुक लाईव्ह उपक्रमामुळे राज्यभरातून ऑडियन्स मिळाला. व्हॉलंटियर्सची टीम उभी राहिली.
पुढे इको टूर्स, इको कोर्सेस सुरू झाले. त्यातून लोकांना निसर्गाचा वेगळा अनुभव देण्याचा उद्देश होता. रेव्हेन्यूही निर्माण करायचा होता. या गरजेतून हळूहळू आर्थिक मॉडेल समजू लागलं. भवतालच्या सर्वच इको टूर्स नाविन्यपूर्ण आणि तज्ज्ञांसोबत अद्भुत अनुभव देणाऱ्या असतात. त्या तुम्हाला कधी बावीसशे वर्षांपूर्वीच्या प्राचीन व्यापारी मार्गाचा प्रवास घडवून आणतात, कधी अवतीभोवतीच्या दगडखडकांचा तुमच्याशी असलेला संबंध उलगडतात, कधी थेट केरळ मेघालयात नेऊन मान्सूनचा अद्भुत अनुभव देतात, कधी कच्छमधील कोट्यावधी वर्षांपूर्वीचे फॉसिल्स एक्सप्लोअर करण्याची संधी देतात, तर कधी पावसाळ्यात फुलणारे सडे, देवराई, ऐतिहासिक जलव्यवस्था, कोकणची कातळ शिल्प हे सारं समजून घेण्याची दृष्टी देतात.
मी भवताल इको टूरसोबत अलीकडेच मेघालयाला गेले होते. त्यात मला काही गोष्टी प्रकर्षाने जाणवल्या. निसर्गरम्य आणि इतर अनोख्या जागांची निवड, लहान सहान गोष्टींची काळजी घेणं, नियोजनात पर्सनल टच तो इतका की आम्ही सर्व पार्टिसिपंट एक दोन दिवसातच एखाद्या कुटुंबाप्रमाणे एकत्र आलो. भवतालसोबत फिरणं खूप डोळस होतं. फक्त काही ठिकाणं पाहणं एवढ्यापुरतं ते मर्यादित नव्हतं, तर त्यातून भरपूर माहिती मिळाली, शिकता आलं, बरंच काही एक्सप्लोअर करता आलं. तिथला निसर्ग, पर्यावरण, तिथले लोक, संस्कृती असं खूप काही समजून घेता आलं. हे सारं हलक्या फुलक्या पद्धतीने होतं. त्यामुळे भवतालशी सुद्धा एक जवळचं नातं तयार झालं. खरं सांगायचं तर भवतालमुळं आम्हाला असं डोळे उघडे ठेवून फिरण्याची सवय लागली.
सामान्य लोकांना निसर्ग, पर्यावरणाशी जोडून घेणं हे अवघड काम. त्यासाठी भवतालनं विविध उपक्रम सुरू केले. त्याचं ठळक उदाहरण म्हणजे नागरिकांसाठी पाऊस मोजण्याचा भिजूया मोजूया उपक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी पावसाची शाळा. त्याअंतर्गत सहभागींना पर्जन्यमापक तयार करण्याचं आणि पाऊस मोजण्याचं ऑनलाईन प्रशिक्षण दिलं जातं. सहभागी लोक दररोज पाऊस मोजतात, विविध निरीक्षणं करतात. ढग, वारा, पाऊस, उगवलेलं गवत, पिकं, कीटक, फुलपाखरं, पक्षी, प्राणी या सर्वांची निरीक्षणं. ही निरीक्षणं आणि पावसाच्या नोंदी भवतालच्या वेबसाईटवर अपलोड केल्या जातात. भूजलाच्या नोंदी, जलस्रोतांची पाहणी हे सारं यात होतं. त्याद्वारे लोक नकळत हवामानाशी, निसर्गाशी आणि विज्ञानाशी जोडले जातात.
भिजूया मोजूया आणि पावसाची शाळा या उपक्रमाअंतर्गत आम्ही विद्यार्थ्यांना निसर्गातील विविध गोष्टींचं निरीक्षण करायला आणि प्रत्येक गोष्ट पडताळून पाहायला शिकवत आहोत. पावसाची शाळा या उपक्रमाचंच एक उदाहरण द्यायचं झालं तर आपल्या घरातील कॅलेंडरमध्ये पावसाचे विविध अंदाज दिले जातात, पण त्या तारखांना नेमका पाऊस पडतो का आणि पडला तर नेमकं किती पडतो हे विद्यार्थ्यांनी स्वतः पर्जन्यमापक बनवून तपासून पाहिले.
अशाच अनेक कृती उपक्रमांमधून आम्ही विद्यार्थ्यांना वैज्ञानिक दृष्टिकोन देण्याचा प्रयत्न करत आहोत आणि मुले देखील पावसाशी, निसर्ग पर्यावरणाशी जोडली जातात.
हवामानबदल अर्थात climate change हा आजचा कळीचा विषय. त्यातलं महत्त्वाचं आव्हान म्हणजे त्याला सामोरं कसं जायचं याबाबत असलेला संभ्रम. त्या दृष्टीनं पुढाकार घेणारं नेतृत्व अर्थात क्लायमेट लीडर्स सर्वच क्षेत्रात हवे. त्यासाठी भवतालचा पुढाकार म्हणजे क्लायमेट लीडर्स इनिशिएटिव्ह. तो IISER Pune, I I T M, World Climate Research Programme यांच्या संयुक्त विद्यमानं राबवला जातो. त्याला उत्तम प्रतिसाद मिळत आहे.
जे दोन दिवसाचं क्लायमेट चेंजवरती वर्कशॉप झालं, तर त्याच्यामध्ये सर्वच म्हणजे अकॅडमिशियन्स असतील किंवा क्लायमेट सायंटिस्ट असतील, असा सगळ्यांचाच पर्स्पेक्टिव्ह मिळून आम्हाला दोन दिवस त्याच्यावरती चांगलं डिस्कशन, नॉलेज प्रोडक्शन अशा खूप चांगल्या गोष्टी शिकायला मिळाल्या. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पार्टिसिपंट्स होते ते सर्वच बॅग वेगवेगळ्या बॅकग्राऊंडमधून आले होते. कोणी इंडस्ट्रीमधून, कोणी स्टुडंट बेस, तर कोणी ऑर्गनायझेशनचे फाउंडर किंवा ऑर्गनायझेशनमधून जे म्हणजे सिव्हिल सोसायटी ऑर्गनायझेशन्स कशा ह्याच्यामध्ये आपापल्या ठिकाणी व परत जाऊन ह्या वर्कशॉपचा उपयोग करू शकतात, हे खूप चांगल्या पद्धतीनं दोन दिवस आम्हाला शिकायला मिळालं.
विज्ञान जिज्ञासा हा एक भवतालचा महत्त्वाचा उपक्रम. तो बीव्हीजी इंडिया लिमिटेडच्या सहकार्यानं राबवण्यात येत आहे. नागरिकांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन वाढीस लावणं आणि विज्ञानातील संशोधन त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हा त्यामागचा उद्देश. त्या अंतर्गत दर आठवड्याला पुण्यातील विज्ञान संशोधन संस्था, प्रयोगशाळा यांच्या भेटी घडवण्यात येतात. याशिवाय या पर्यावरण, विज्ञान, वारसा या विषयातल्या तज्ज्ञांशी संवादाचा भवताल टॉक, विद्यार्थ्यांपर्यंत भूविज्ञान, पुरातत्वशास्त्र, जैवविविधता, मान्सून असे विषय पोहोचवणारा माय एन्काउंटर विथ nature असे विविध उपक्रम राबवले जातात. या विषयांच्या प्रसारासाठी प्रत्यक्ष उपक्रमांसोबतच बहुआयामी वेबसाईट, यूट्यूब, फेसबुक यासारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मचाही वापर करण्यात येत आहे. या दहा वर्षांच्या प्रवासात अनेक गोष्टी साध्य झाल्या. काही प्रत्यक्ष दिसणाऱ्या तर काही अदृश्य स्वरूपाच्या. विविध उपक्रमांद्वारे भवतालशी सुमारे दहा हजार लोक थेट जोडले गेले आहेत. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर ही संख्या लाखाच्या पुढे जाते. दिवाळी विशेषांकातून महाराष्ट्राचं अनोखं दस्तावेजीकरण होत आहे.
निसर्ग, पर्यावरण, वारसा या संदर्भात आसपासचा भवताल उलगडता येत आहे. याशिवाय निसर्ग पर्यावरणाबाबत आस्था असणाऱ्यांसाठी हक्काचं व्यासपीठ उपलब्ध झालं आहे. लोकांपर्यंत विज्ञान पोहोचून त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन विकसित करण्यास हातभार लागत आहे.
पर्यावरणपूरक समाज निर्मितीसाठी आपला वाटा उचलणं आणि त्याचबरोबर अनोखा महाराष्ट्र हा जगापुढं पोहोचवणं ही भवतालची दोन प्रमुख उद्दिष्ट आहेत. गेल्या दहा वर्षांमध्ये त्या दृष्टीनं बरंचसं काम झालेलं आहे, पण आताची आपल्या पुढची आव्हानं पाहता यात भरपूर काम करावं लागणार आहे आणि त्यासाठी भवतालची टीम सज्ज आहे.
पर्यावरण साक्षर समाज निर्माण करण्याच्या दिशेनं भवतालचं असं हे पाऊल पडलं आहे. असंख्य लोक त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष भाग बनले आहेत, त्यांची भक्कम साथही लाभली आहे.
माझे वातावरण माझा भवताल,
माझा निसर्ग माझा भवताल,
माझा निसर्ग माझा भवताल,
माझे वातावरण माझा भवताल,
माझा निसर्ग माझा भवताल,
माझा निसर्ग माझा भवताल,
माझे पर्यावरण माझा भवताल,
माझे वातावरण माझा भवताल,
माझा निसर्ग माझा भवताल,
माझे पर्यावरण माझा भवताल,
माझा वारसा माझा भवताल,
माझा वारसा माझा भवताल,
माझे वातावरण माझा भवताल,
माझे वातावरण माझे भवताल,
माझा निसर्ग माझा भवताल.
गेल्या दहा वर्षात हे सारं उभं राहिलं तरीही अजून बरीच मजल मारायची आहे. कारण निसर्ग पर्यावरणाचा ऱ्हास होत असताना आपला भवताल जपण्यासाठी आपल्यालाच प्रयत्न करावे लागणार आहेत.